नेट प्रॉब्लेम असल्यामुळं आपला व्हिडिओमध्येच कट झाला, तर आपण पुन्हा लाईव्ह मार्बलच्या देवी देवतांच्या मूर्त्या आणि बरंचसं पूजा साहित्य बघणार आहे. ज्यांना मार्बलच्या देवी देवतांच्या पूजा साहित्य हवं आहे, मूर्त्या हव्या आहेत, त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ओंकार बुकिंग नंबर पिन करायला सांगितलं एकदाच. तर व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती भरपूर ताईंनी आपल्याकडे बुकिंग केलेलं आहे बरं का. ही बघू शकता, खूप मस्त आहे, कमान आहे ह्याला. व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती मार्बलमध्ये गोल्ड कोटिंग, ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, मार्बलमध्ये गोल्ड कोटिंग व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, मार्बलमध्ये व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि ही मार्बलमध्ये आहे बरं का, तुम्ही बघू शकता. सुंदर आणि छान क्वालिटी बघा, व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती. ज्या ताईंना ब्रासलेटची ताई आत्ताच्याच लाईव्हमध्ये मी पूर्ण माहिती दिलेली आहे, तर ज्यांना जे ब्रासलेट हवं त्यासाठी मेसेज करा. सारिका सोनवणे ताई, श्री स्वामी समर्थ. ताई, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देवघरात असेल तर आपण विष्णू लक्ष्मीची मूर्ती देवघरात ठेवू शकतो का? का नाही ठेवू शकत ताई? विठ्ठल रुक्मिणी हे देव वेगळे आहेत पूर्ण आणि विष्णू लक्ष्मीचं स्थान हे पूर्ण वेगळं आहे. त्या विठ्ठल रुक्मिणी आणि विष्णू लक्ष्मी दोन्ही पण आपल्या देवघरामध्ये चालतात, कारण प्रत्येकाचं स्थान हे वेगवेगळं आहे. विठ्ठल रुक्मिणी आणि विष्णू लक्ष्मी एक नाही आहे ताई. तर बघू शकता सुंदर अशी बघा ही भगवान बालाजींची मूर्ती मार्बलमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, सगळ्यात मोठ्या साईजची व्यंकटेश्वर भगवान बालाजी मूर्ती ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
किती आणून द्यायला होता
त्याच्यामध्ये पण बघा सुंदर अशी बघा ही सुद्धा एक मूर्ती आहे, व्यंकटेश्वर बालाजी मूळ स्वरूप. ताई मला थायरॉइड आहे, माझं वजन कमी होत नाहीये, काय असेल तर सांगा. थायरॉइड कंट्रोलचं ब्रासलेट आहे का? को थायरॉइड कंट्रोल ब्रासलेट मगाच्या लाईव्ह मध्ये बघा थायरॉइड कंट्रोल ब्रासलेट आपल्याकडे मिळतंय, ते घ्या. रोज चार्जिंग त्या सेलेनाइटच्या डिशवर करायचे, रोज सकाळी हातामध्ये घालायचं. थायरॉइड कंट्रोलचं ब्रासलेट आहे, तुम्हाला मगाच्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे.
थायरॉइड कंट्रोल ब्रासलेट ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता व्यंकटेश्वर भगवान बालाजींची सुंदर अशी मूर्ती, ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती ज्या ताईला हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग हे बघू शकता, स्टोन वगैरे किती सुंदर आहेत. आणि ज्यांना हवी आहे मार्बलमध्ये व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती त्या ताईंनी लवकरात लवकर वेबसाईट मेसेज करा व्हॉट्सअपला. विष्णू, आता विष्णूंची मूर्ती सुद्धा खूप चा-, बालाजींची मूर्ती आहे बरं का, ही खूप छान असा ह्याचा सुद्धा रिस्पॉन्स आहे बरं का, भरपूर ताईंनी घेतलेली आहे. मार्बलमध्ये ह्याच्यावरती बघू शकता सिल्वर कोटिंगमध्ये, याच्यामध्ये बघा मार्बलमध्ये सिल्वर कोटिंगमध्ये व्यंकटेश्वर भगवान बालाजींची सुंदर अशी मूर्ती ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी उत्तम आहे बरं का व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा, विजिट करा, ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. ब्रासलेट कोणत्या हातात घालायचे, राईट हँडमध्ये. वन लाईक ताई, श्री वन शेअर. धन्यवाद ज्योती ताई. सगळ्यांनी लाईक करा, जेवढ्या ताई बघतात त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेलला, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन मिळेल. तर बघू शकता सुंदर अशी बघा व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती ज्या ज्या ताईंना हवी आहे तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी बघा ही सुद्धा एक आहे व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती, सुंदर आणि छान क्वालिटीची तुम्ही बघू शकता. आणि ही छोट्या साईजमध्ये आहे, तर दोन साईज आहेत बरं का बालाजीच्या मूर्तीची. ही सगळ्यात मोठी आहे आणि ही छोटी साईज आहे, ज्याच्यामध्ये सिल्वर कोटिंग, जसं की बघा त्यांच्या धोतीचा कलर जे आहे तो ऑरेंज आहे आणि मरून आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी उत्तम आहे, जी हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. किमतीसाठी बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशी बघा विष्णूंची मूर्ती, क्वालिटी उत्तम आहे. सुंदर अशी बघा विष्णू भगवानांची मूर्ती, ज्या ताईंना विष्णू भगवानांची मूर्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. विष्णू भगवानांची मूर्ती ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. ताई काळा दगड कोणता आहे? मी एक ताई पूजेत बघितला होता. ताई तो पॅरेटचा स्टोन आहे, काळा दगड नाहीये, पॅरेट स्टोन आहे. लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन आहे, म्हणजे लक्ष्मीला आकर्षित करतो तो दगड, त्याला पॅरेट स्टोन असं म्हणतात. तो सुद्धा तुम्हाला मिळेल. तर बघा विष्णूंची सुंदर अशी मूर्ती ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी मेसेज करा. मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग विष्णूंची मूर्ती ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. महाकाल, महाकालची बघा सुंदर अशी पिंड सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्याला महाकालची पिंड म्हणतात. मार्बलमध्ये सिल्वर आणि गोल्ड कोटिंग महाकालची सुंदर अशी पिंड सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, तुम्ही बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटी. बघा ही महाकालची मु-, आपल्याकडे पिंड सुद्धा मिळते, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
त्यात बघू शकता लक्ष्मी माता गोल्ड प्लेटेड लक्ष्मी मार्बल मध्ये धनाचा वर्षाव करणारे. भरपूर ताईने बघा ही लक्ष्मी आपल्याकडे बुकिंग केलेली आहे. गोल्ड प्लेटेड धनाचा वर्षाव करणारे. ज्या ताईंना हवी स्टोनची प्राइस काय आहे, स्टोनच्या प्राइससाठी ताई दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करा, तुम्हाला आमची टीम सांगेल. ताई घरातले रिलेशन चांगले राहण्यासाठी ब्रासलेट आहे का? हो ताई, आपल्याकडे बघा रिलेशन चांगलं राहण्यासाठी रोज रोज क्वाड हे ब्रासलेट आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामुळे आपले नातेसंबंध चांगले राहतात. जसं की लो सगळ्यांचे नातेसंबंध, लव्ह रिलेशनशिप सुद्धा चांगलं राहतं. ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करा, फक्त सातशे पन्नास रुपये प्लस शिपिंग चार्ज. हे नातेसंबंध चांगले राहतात, ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. ताई सहा वर्षाचा मुलांना घातलं तर नजर गट्टू चालतो ताई. छोटासा इविलायचं लॉकेट आहे आपल्याकडे, ते तुम्ही घालू शकता. हे बघा सुंदर अशी बघा लक्ष्मी मातेची मूर्ती, जशी की बघा रेड कलर मध्ये लक्ष्मी माता आहे आणि मार्बल मध्ये आहे आणि ह्याचं जे कोटिंग आहे ते गोल्डन कोटिंग मध्ये आहे. सुंदर आणि छान बघा ही लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. ताई लक्ष्मी पितळी आहे का? कॉपरची, कॉपरची नाही, लक्ष्मी पितळेमध्ये मिळेल. ज्या ताईंना हवं ताई स्टोनची प्राइस काय आहे? पॅरास्टोनसाठी मेसेज करा. वेट लॉससाठी कोणतंही ब्रासलेट नाहीये. तर बघा सुंदर अशी बघा लक्ष्मी मातेची सुद्धा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. दोन्ही हातात कमळाची फुलं आहेत आणि क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. आदियोगी, आता आदियोगींची मूर्ती बघा, बरेचसेच भक्त आहेत, हे महादेवाचा अवतार आहे. तर आदियोगीची बघा भरपूर मध्ये ठेवण्यासाठी, भेट गिफ्ट देण्यासाठी भरपूरशा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आदियोगीची मूर्ती आहे बघा, सुंदर अशी बघा आदियोगींची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. ताई माझा मुलगा खूप मोबाईल बघतो, त्यासाठी कुठलं ब्रासलेट घेणं आवश्यक आहे? ताई मोबाईल दाखवूच नका, असं एज्युकेशनचं ब्रासलेट घाला जेणेकरून मोबाईल सोडून तो अभ्यास करेल. तर बघा आपल्याकडे आदियोगींची मूर्ती सुद्धा उपलब्ध आहे, दोन्ही फिनिश मध्ये आहे. जी हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. मार्बल मध्ये आहे आणि ह्याच्यावरती कोटिंग आहे ते सिल्वरचं आहे. तर बघा आदियोगी भगवान महादेवांचा अवतार आहे हे आदियोगी, ह्यांची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. कामधेनू, भरपूर ताईंनी बघा कामधेनू गाय वासरूची मूर्ती आपल्याला ऑर्डर केलेली आहे. गाय वासरूच्या मूर्तीची क्वालिटी उत्तम आहे आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही गाय वासराची मूर्ती अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. कामधेनू गाय वासराची मूर्ती क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे कामधेनूच्या गायची, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटी बघा ही कामधेनू गाय आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. व्हाईट कलरमध्ये ह्याच्यामध्ये एकूण तीन साईज आहे. सगळ्यात मोठ्या साईजची ही कामधेनू आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा.
त्याच्यामध्ये बघा दोन नंबरला ताई ज्यांना डिप्रेशन आहे त्यांनी मेसेज करा, तुम्हाला ब्रासलेट सजेस्ट केलं जाईल. तर बघू शकता सुंदर अशी बघा ही कामधेनूची गाय आहे, कामधेनूची गाय आहे. ही दोन नंबरची आहे, याच्यामध्ये तीन साईज आहेत. हो, एलिफंट म्हणजे गजांत लक्ष्मी मिळेल. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. ही मीडियम साईज आहे कामधेनूमध्ये, पांढरी शुभ्र. आणि बघा सगळ्यात छोटी, सगळ्यात छोटी गाय मार्बलमध्ये आणि व्हाईट ह्याच्यामध्ये गोल्डन कोटिंग आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. घरामध्ये प्रसन्न वातावरण राहण्यासाठी ताई पूजा करा, सेवा करा, नामस्मरण करा. घरामध्ये तुपाचा दिवा लावा, धूप लावा, चांगली सुगंधी agarbatti लावा. शंखचक्र नाम तुम्ही बघू शकता, सिल्वर कोटिंग आणि ह्याच्यामध्ये मार्बलमध्ये शंखचक्र नाम. ज्यांना जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. सिल्वर आणि गोल्डन दोन्ही टोन मध्ये बघा आपल्याकडे बघा ही आहे सिल्वर आणि गोल्डन टू टोन मध्ये बघा आपल्याकडे हे शंखचक्र आहे, मार्बलचं मटेरियल आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. बुद्धांची मूर्ती आहे का? ताई सध्या नाहीये, पण आपण अवेलेबल करू तुमच्यासाठी. गणपती बाप्पांची बघा सिल्वर आणि गोल्डन कोटिंग, गणपती बाप्पांची मूर्ती सिल्वर आणि गोल्डन कोटिंग. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. गणपती बाप्पांची murti silver gold coating two tone मध्ये मटेरियल मार्बलचं आहे. गिफ्ट आणि प्रेझेंट प्रेझेंट भेट देण्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. दगडूशेठ गणपती बाप्पा सुंदर आणि छान क्वालिटी बघा दगडूशेठ गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना बघा सुंदर आणि छान क्वालिटी दगडूशेठ गणपती बाप्पांची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर छान क्वालिटी बघा दगडूशेठ बाप्पांची मूर्ती, त्याच्यामध्ये दोन साईज आहेत, गिफ्टसाठी, भेटसाठी किंवा घरामध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता. हा एक साईज आहे, हा दोन्ही साईजमध्ये दगडूशेठ बाप्पा अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी मेसेज करा. सर्व साहित्य, सर्व पूजा साहित्य उत्तम आहे. रुद्राक्ष आणि श्रीगंध अगरबत्तीचा सुगंध खूप छान आहे. सविताताई मनापासून धन्यवाद आणि तुमचे मनापासून आभार. गाय वासरू हे बघा कामधेनू, ह्याच्यामध्ये एक कामधेनू आहे जी की सिल्वर कोटिंग मार्बल मध्ये कामधेनू. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. अर्चना शिंदे ताई श्री स्वामी समर्थ. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. कामधेनू गाय मार्बल मध्ये बघा गजांत लक्ष्मी, ज्यांना मार्बल मध्ये सिल्वर कोटिंग आहे बघा, ज्यांना गजांत लक्ष्मी हवी आहेत, हत्ती तुम्ही म्हणताय बघा, खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. आणि सिल्वर कोटिंग आहे, मार्बल मध्ये आहे, जड आहे, क्वालिटी खूप छान आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी सुंदर आहे, तुम्ही बघू शकता उत्तम क्वालिटीचे बघा आपल्याकडले हे गजांत लक्ष्मी आहे. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी सुंदर आहे, ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा.
हे अनिल चेंडेस काय आहे मंदिर?
त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असे बघा, हे सुद्धा छोट्या साईज मध्ये गाय आपल्याकडे बघा गजांत लक्ष्मी आहे, सर्वात छोट्या साईजची गजांत लक्ष्मी. ज्या ज्या ताईंना हवे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सिल्वर कोटिंग मार्बल मध्ये जे गजांत लक्ष्मी आवडतायत जर स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. ताई बुद्धांची मूर्ती मला हवी आहे एक फूट पर्यंत. रेश्मा ताई मेसेज करा, तुम्हाला अवेलेबल करून देऊ. मेसेज करा रेश्मा ताई, तुम्हाला आपण अवेलेबल करून देऊ. सुंदर अशी बघा ही सुद्धा एक आहे आपल्याकडली सरस्वती माता, सिल्वर कोटिंग मध्ये मार्बल मध्ये सरस्वती.
तिथं पण कसं आहे मोठं
आपल्या मुलांच्या स्टडी रूम मध्ये नक्की ठेवा, जेणेकरून त्यांचं मन अभ्यासात रमेल. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. श्रीकृष्णांची मूर्ती बासरीवाली बघा, श्रीकृष्णांची मूर्ती क्वालिटी उत्तम. बघ इथली मूर्ती एक सेल झाली का? ही बघा सिल्वर कोटिंग मध्ये पण आहे आणि जी श्रीकृष्णाची भक्ती करतात कलर मध्ये पण आहे बघा. श्रीकृष्णाची बघा बासरी घेतली आहे, छान असा मोरपीस आहे, खूप सुंदर किंमत आपल्याकडे मूर्ती आहेत बरं का श्रीकृष्णाची. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा, क्वालिटी उत्तम. अन्नपूर्णा सुंदर आणि बघा छान क्वालिटी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तर बघा ही मार्बल मध्ये आहे आणि याचं कोटिंग आहे ते सिल्वरचं आहे, खूप सुंदर आहे बरं का, गोल्डन कोटिंग मध्ये अन्नपूर्णा. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. निर्मला ताई, ताईकडून धनलक्ष्मी कुंचन सेवा घ्या आणि घरात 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 छान वाटते, swamiseva करा, घरात प्रसन्न वाटते, मला अनुभव आला आहे. निर्मला साळुंके ताई धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हो, पैशाने भरलेला कलश सुद्धा साक्षीताई मिळेल. ओंकार आपल्या फॅक्टरीमध्ये बघ तयार झालाय का तो पैशाचा नाही का कलश आहे बघ तो. सुंदर असं बघा ही लक्ष्मी आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे स्वामी मूर्ती आठला. सिल्वर कोटिंग हे बघा, सिल्वर कोटिंग सुंदर अशी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती गोल्डन कोटिंग मध्ये आहे, सिल्वर मध्ये पण मिळेल. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा, क्वालिटी खूप सुंदर आहे. छोट्या साईज मध्ये बघा गजांत लक्ष्मी मार्बल मध्ये गोल्डन कोटिंग. आता तुम्ही माझ्या घरात नेहमीच बघता ते गजांत लक्ष्मी बघा मार्बल मध्ये सुंदर क्वालिटी बघा, मार्बलचे गजांत लक्ष्मी आहेत. ह्याच्यावरती गोल्ड कोटिंग आहे, म्हणजे सोन्याचं ह्याच्यावरती कोटिंग आहे. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा, क्वालिटी उत्तम. सुंदर असे बघा हे सुद्धा गजांत लक्ष्मी आहेत, खूप छान क्वालिटीचे आहेत. मार्बल मध्ये सगळ्यात मोठा साईज जो माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता त्या साईजचे बघा हे गजांत लक्ष्मी आहे. ज्या ज्या ताईंना हवे तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, क्वालिटी उत्तम.
सेट्रिनचं ब्रासलेट घाला. जे नेहमी आजारी असतात त्यांनी सिट्रिन ब्रासलेट घाला. मिळेल ओरिजिनल पंचमुखी रुद्राक्ष काकू आहे ना आपल्याकडं?
आहे.
तिथं आणून ठेवा ना काकू डिस्प्लेला रुद्राक्ष दाखवा ना.
आहे.
आहे ओरिजिनल पंचमुखी आणि गणेश रुद्राक्ष सुद्धा मिळेल. धनाचे देवता म्हणजेच कुबेर भगवान, तर कुबेर भगवानची मूर्ती आपल्या पंचधातूमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. पंचधातूमध्ये बघा कुबेर भगवानाची मूर्ती ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. क्वालिटी उत्तम. त्याच्यामध्ये बघा साईज आहे कुबेर भगवानाच्या मूर्तीमध्ये दोन तीन साईज आहेत पंचधातूमध्ये. जी जी हवी ती तुम्ही मेसेज करा. उत्तर दिशेला तोंड करून तुमच्या कपाटामध्ये ठेवा. कुबेर भगवानाची मूर्ती पंचधातूमध्ये पण आहे, मार्बलमध्ये पण आहे. पंचमुखी रुद्राक्ष ज्यांना ओरिजिनल सर्टिफिकेट सोबत हवा आहे त्यांनी मेसेज करा. कारण जो आपल्याकडे रुद्राक्ष आहे पंचमुखी तो ओरिजिनल आहे सर्टिफिकेट सोबत आहे. बघा लॅब टेस्टेड गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत पंचमुखी रुद्राक्ष ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. गणेश रुद्राक्ष ज्यांना गणेश रुद्राक्ष आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे, भरपूर ताई बघा मुलांच्या चांगल्या शैक्षणिक प्रगतीसाठी आणि त्यांचं मन अभ्यासात रमावं, एकाग्रत व्हावं, त्यासाठी बघा तुम्ही हा गणेश रुद्राक्ष त्यांच्या हातामध्ये घालू शकता. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. गणेश रुद्राक्ष. आता बघा मी देवी देवताला जो गंध लावते तो गंध कोणता, तर तो गंध म्हणजे अष्टगंध आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, उत्तम आहे. बघा हा अष्टगंध आपल्याकडे मिळतो. ज्या ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा अष्टगंध हवा आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. ह्या अष्टगंधाची जी काही क्वालिटी आहे ती उत्तम आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. केसर चंदन टिक्का सुंदर आणि छान क्वालिटी बघा केसर चंदन टिक्का सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा आहे स्पेशल केसर चंदन टिक्का त्यांनी सुद्धा मेसेज करा. तोच आहे का?
स्पेशल
मग केसर चंदन आणि स्पेशल चंदन टिक्का, केसर चंदन स्पेशल चंदन टिक्का आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. खूप छान आहे गंध. अर्चना शिंदे ताई मनापासून धन्यवाद आणि स्वागत. ताई लक्ष्मी माता दाखवाल का? ताई आत्ताच लक्ष्मी दाखवली मार्बल मध्ये मी. स्वामी गंध, हे बघा स्वामी गंध खूप सुंदर आहे आणि श्वेतगंध, ओला गंध ज्यांना हवा आहे त्यांनी ऑर्डर करा. श्वेतगंध आणि स्वामी गंध जो हवा त्यासाठी मेसेज करा. मंत्रा सुगंधी लोबान धूपकप जो आहे तो मंत्राचा आहे. सुगंधी मंत्राचा लोबान धूपकप ज्यांना ज्यांना हवा आहे ते लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी मंत्राच्या धूपकपची एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. वेदा सुंदर आणि बघा छान क्वालिटी बघा हा वेदाचा धूपकप आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना वेदाचा धूपकप हवा त्या ताईंनी मेसेज करा.
गोवे गोवेचा धूपकप ज्यांना हवा आहे त्यांनी सुद्धा मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. बखूर, आता ज्यांच्या घरामध्ये सतत निगेटिव्हिटी असते किंवा प्रसन्न वाटत नाही, पॉझिटिव्ह वाटत नाही, अशाने बघा हा धूपकप नक्की ऑर्डर करा. तर बघा हा बखूरचा आहे, कारण निगेटिव्हिटी दूर होते आपल्या धूपकपनी. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करा. सुंदर असं बघा हा वेदाचा सुद्धा धूपकप आहे. वेदाचा सुंदर आणि छान क्वालिटीचा धूपकप वेदा, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. वेदाचा धूपकप लवकरात लवकर मेसेज करा. तुळशी लव्हेंडर, सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडे ही agarbatti आहे तुळशी लव्हेंडर. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तुळशी लव्हेंडर सुगंध खूप सुंदर आहे. केसर हिना, केसर हिना agarbatti सुंदर आणि छान क्वालिटी बघा केसर हिना agarbatti. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. सुंदर आणि छान क्वालिटी बघा केसर हिना agarbatti. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. स्क्रीनशॉट काढता येत नाहीये, येतो ताई स्क्रीनशॉट प्रत्येकाला काढता येतो. तर बघा आपल्याकडे केसर हिना सुंदर आणि छान क्वालिटीची agarbatti आहे जी सर्वांना आवडते. लवकरात लवकर बुकिंग करा. केसर हिना. भीमसेन कापूर agarbatti कापरापासून बनलेली, शुद्ध भीमसेन कापूर आणि तुळशीपासून बनलेली, घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी शुद्ध भीमसेन कापूर agarbatti. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. नक्षत्रम केवडा, सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही नक्षत्रम केवडा agarbatti. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. नक्षत्रम केवडा agarbatti क्वालिटी उत्तम, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. मोगरा, मोगरा ज्यांना फ्लेवर आवडतो त्यांनी नक्की ऑर्डर करा. प्राइससाठी दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. मोगरा agarbatti ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. कादंबरी, सुंदर आणि बघा छान क्वालिटी बघा कादंबरी agarbatti. ज्या ताईंना ही कादंबरी agarbatti हवी आहे त्या ताईंनी मेसेज करा. क्वालिटी उत्तम कादंबरी agarbatti. गणपती पूजा मसाला agarbatti, आता भरपूर ताईंचं बघा मोस्टली आपल्याकडे जास्त agarbatti ही जाते कारण क्वांटिटी अडीचशे ग्रॅम आहे आणि तुम्हाला कमी किमतीत मिळते. गणपती पूजा agarbatti अडीचशे ग्रॅम सगळ्यात मोठा पुडा, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. गुगुळ agarbatti सुंदर आणि छान क्वालिटी बघा गुगुळ agarbatti. ज्या ताईंना गुगुळ agarbatti हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम गुगुळ agarbatti. बखूर agarbatti सुंदर आणि छान क्वालिटी बघा बखूर agarbatti. ज्या ताईंना बखूर agarbatti हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम बखूर agarbatti.
शिवफ्लोरा सुंदर आणि छान क्वालिटी बघा शिवफ्लोरा अगरबत्ती. ज्यांना शिवफ्लोरा अगरबत्ती हवी आहे, कारण ही अगरबत्ती नवीन आपण लॉन्च केली आणि ह्याचा सुद्धा खूप चांगला रिझल्ट आहे बरं का. आपल्या अगरबत्तीमध्ये अजिबात केमिकल नाहीये, सगळ्या अगरबत्ती अगदी नॅचरल आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी मेसेज करा. खूप छान आहे ऑल अगरबत्ती. सारिका सोनवणे ताई धन्यवाद, मनापासून आभार. ताई एखाद्या गुरुवारी नामस्मरण ध्यान ताई आठवड्यातून एक वेळा. हो ताई, आपल्याकडे गुरुवारी चार वाजता नामस्मरणाचा कार्यक्रम आहे शॉपला. ज्या ताई पुण्यामध्ये आहे त्या स्वामींच्या नामस्मरणासाठी येऊ शकतात. तर बघा सुंदर अशी बघा शिवफ्लोरा अगरबत्ती, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. रात राणी मसाला अगरबत्ती आहे, रात राणी, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे बरं का रात राणी मसाला अगरबत्ती, कारण ही अगरबत्ती नवीन आहे, ह्याचा सुगंध रात राणी सारखा आहे. तर तुम्ही नक्की नवीन अगरबत्ती ट्राय करा. अभिषेक अगरबत्ती सर्वांची आवडती आणि नवीन लॉन्च केली, ही सुद्धा खूप सुंदर आहे. ज्यांनी अगरबत्ती घेतली त्यांनी कमेंट नक्की करा. बगीचा अगरबत्ती, बगीचा अगरबत्तीची पण क्वालिटी उत्तम आहे बरं का. भरपूर ताईंनी आपल्या बगीचा अगरबत्ती घेतलेली आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. जास्वंद अगरबत्ती, गणपती बाप्पाला प्रिय असणारी जास्वंद अगरबत्ती, क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. मस्क कस्तुरी ही अगरबत्ती सुद्धा खूप सुंदर आहे. मस्क कस्तुरी बरोबर दीड तास चालणारी, फक्त सिंगल स्टिक लावायची आहे, बरोबर दीड तास चालते. रुद्राक्ष अगरबत्ती ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. बरोबर दीड तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. ब्रह्मा अल्ट्रा प्रीमियमची बघा ब्रह्मा अगरबत्ती, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. अल्ट्रा प्रीमियम ब्रह्मा अगरबत्ती ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. गोल्ड चंदन सुंदर आणि बघा छान क्वालिटी बघा, गोल्ड चंदन अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. गोल्ड चंदन अगरबत्ती क्वालिटी उत्तम. अंबर अगरबत्ती क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ज्या ताईंना अगरबत्ती आवडतात त्यांनी कमेंट नक्की करा. तर बघू शकता ताई कुंचनचा वेट किती आहे, ताई व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असं बघा आपल्याकडे अंबर अगरबत्ती, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. श्रीगंध अगरबत्ती क्वालिटी उत्तम आणि चांगल्या क्वालिटीची चांगल्या प्रकारची अगरबत्ती फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळतात. केमिकल नसणाऱ्या सर्वांची आवडती श्रीगंध अगरबत्ती, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. तर अशा आपल्याकडे अगरबत्ती आहेत आणि आजचा लाईव्ह मी इथंच थांबवते. जे जे प्रोडक्ट हवे त्यासाठी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. अगरबत्ती खूप छान आहे, वास दिवसभर राहतो. स्वाती मोहिते ताई मनापासून आभार आणि मनापासून तुमचे धन्यवाद. तर बघा भरपूर पूजा तुम्ही बघितलं असेल तर लक्ष्मी कुंचन बघा आपण विधिवत पूजा करून देतोय. तर हे बघा कर्जमुक्ती सेवा आहे कुंचनची. तर बघू शकता शंखचक्र नाम आणि विष्णूंच्या ह्याच्यावरती प्रतिमा आहे. सुंदर अशी बघा ही कुंचन सेवा आहे. प्रत्येक घरोघरी करा.
अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती आणि तुमचे अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. ह्या कुंचन सेवेसाठी साहित्य सुद्धा मिळेल. कुंचन तुम्हाला सातशे पन्नास, फक्त सिंगल कुंचन सातशे पन्नास, बाकीच्या साहित्याची प्राइस वेगळी राहील. ज्यांना जे जे साहित्य हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद. पुन्हा आपण एक नवीन व्हिडिओ सोबत भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.